हाय डिअर स्टुडंट, तर आपण अ, मागच्या लेक्चरमध्ये मॅथ्स वनमध्ये म्हणजे मॅथ्स वनचा ॲरिथमॅटिक प्रोग्रेस म्हणजे अंकगणिती श्रेणी हा पहिल्यांदा आपण घेतला होता चॅप्टर. त्याच्यामध्ये या पहिल्याच पार्टमध्ये म्हणजे पहिल्या भागामध्ये आपण सिम्पल सिक्वेन्स आणि ॲरिथमॅटिक प्रोग्रेशन म्हणजे काय तेवढं आपण समजलोय. ओके, तर तीन पॉईंट एक मधला म्हणजे तीन पॉईंट एक जे एक्सरसाइज आहे त्याच्यामधलं एक एक्झाम्पल अजून आपण घेऊन पुन्हा अरिथमेटिक प्रोग्रेशन म्हणजे काय आपण बघितलं होतं. तर ज्या अरिथमे ज्या सिक्वेन्समध्ये डिफरन्स म्हणजे फरक समान असेल तर ती सिक्वेन्स, ती क्रमिका ही अंकगणिती श्रेणी असेल म्हणजे अरिथमेटिक प्रोग्रेशन आहे. ओके, इथपर्यंत आपण समजलं होतं. आता आपल्याला एक अजून एक्झाम्पल घ्यायचं आहे, तीन पॉईंट एक मधलं घेऊया आपण. समजा वजा पाच वजा एक छेद पाच वजा एक छेद पाच वजा एक छेद पाच समजा हे घेतलंय. तीन पॉईंट एक मधलं आपण सगळीच गणित घेणं शक्य नाही होतंय, पण तीन पॉईंट एक मधलं आपण साधारण पहिल्या प्रश्नातलं सहावं गणित घेतोय. काय आहे सिक्वेन्स आपली दिलेली? वजा एक अंश छेद पाच वजा सॉरी मायनस एक अंश छेद पाच, मी मराठीत पण सेमीमध्ये पण तेच बोलते, आणि वजा एक अंश छेद पाच म्हणजेच ही तीन टर्म दिलेली आहेत. आपण शिकलेलो आहे की पहिलं टर्म म्हणजे फर्स्ट टर्म टी वन बरोबर ए म्हटलं जातं. ओके, ए बरोबर म्हणजेच काय, ए हे लेटर टी वन साठी दिलं जातं. Okay, first term first term आपण हे डिनोट्स म्हणजे कसं वाचन करायचं, first term minus one upon five, second term सुद्धा तेच आहे मायनस वन अपॉन फाईव्ह, आणि थर्ड टर्म सुद्धा तेच आहे. इथं लाईटमुळे थोडासा प्रकाश इकडे तिकडे होतोय बघा. फर्स्ट टर्म टी वन कोणता आहे तर minus one upon five, T two किती आहे म्हणजे सेकंड टर्म, थर्ड टर्म म्हणजे टी थ्री. ओके, मायनस तेच आहे बघा. तुम्ही तीन पॉईंट एक जेव्हा सहावं गणित बघाल फर्स्ट क्वेश्चन मधलं थ्री पॉईंट वन एक्सरसाइज मधलं. ओके, तर टी थ्री किती दिलेला आहे मायनस वन अपॉन फाईव्ह, म्हणजे तिन्ही term minus one upon five हेच दिलेलं आहे. ओके, आपण सॉल्व्ह करूया. तर हे आपण लिहिलेलं आहे बरोबर, फर्स्ट लेटर काय, सेकंड लेटर काय, थर्ड लेटर. प्रश्न काय आहे तर दिलेली ही जी काही सिक्वेन्स आहे ती एपी आहे की नाही ते सांगा, म्हणजे अरिथमेटिक प्रोग्रेशन हे आहे की नाही ते सांगा. जर असेल तर त्याच्यातला कॉमन डिफरन्स किती, असा दोन मार्कांचा प्रश्न असतो हा. ओके, आधी आपल्याला ही सिक्वेन्स एपी आहे की नाही हे सांगायचं आहे. ओके, आपण हे जे लिहिलेलं आहे बाकीचं जे दिलेले आहे ते. आता डिफरन्स काढूया. डिफरन्स म्हणजेच काय, फरक काढायचा आहे. फरक काढताना पुढच्या म्हणजे टी टू मधून टी टी वन वजा करणार आहे, टर्म टू मधनं सेकंड टर्म मधनं फर्स्ट टर्म वजा करणार आहे, पहि दुसऱ्या पदातनं पहिलं पद वजा करणार आहे, तिसऱ्या पदातनं दुसरं वजा करणार आहे, तिसऱ्यातनं दुसरं, चौथ्यातनं तिसरं, म्हणजे फोर्थ टर्म मधनं थर्ड टर्म मायनस करायचं आहे, थर्ड टर्म मधून सेकंड टर्म मायनस करायचं आहे आणि सेकंड टर्म मधून फर्स्ट टर्म मायनस करायचं आहे. अशा पद्धतीने जो डिफरन्स येईल तो इक्वल असावा लागतो. Okay, T two minus T one किती आहे? T two minus one upon five आणि हे मायनस म्हणजे सबस्ट्रॅक्शन करायचं आहे या दोघांमध्ये, मायनस कंस करायचा आहे in bracket minus one upon two. हा आपण ब्रॅकेट का केलेला आहे, कारण इथं या दोघांचा सबस्ट्रॅक्शन करायचं आहे म्हणून तो कंस केलेला आहे कंसाच्या बाहेर, आणि दोन चिन्ह एकत्र लिहत नाहीत. बघा, बेरीज वजाबाकी आणि बेरीज बेरीज म्हणजे अधिक अधिक वजा वजा चिन्ह जवळजवळ लिहायचं नसतं. आणि या ह्याच्यासाठी आपण काय करतो बघा, इथं पण मायनस आहे आणि या मायनस वन अपॉन फाईव्ह हा आहे, दोन्ही चिन्ह एकत्र येतात, त्याच्यासाठी आपण ब्रॅकेट दिलेला आहे. विरुद्ध चिन्ह आपण एकत्र लिहू शकतो, पण बेरीज बेरीज वजाबाकी वजाबाकी म्हणजे मायनस मायनस प्लस प्लस आणि प्लस मायनस मायनस प्लस ही सिम्बॉल आहे ते आपण एकत्र लिहू शक लिहायची नसतात, त्यासाठी ब्रॅकेट करायचा असतो. हे लक्षात ठेवा, कारण याच्या पुढच्या गणितांमध्ये पुढचा अजून एक रूल्स आहे की ब्रॅकेटच्या बाहेर जर मायनस म्हणजे सबस्ट्रॅक्शन असेल दोन संख्यांचं तर काय होतं की ब्रॅकेटच्या बाहेर मायनस सिम्बॉल तर ब्रॅकेटमधले सर्व संख्यांचं सिम्बॉल चेंज होतं. थोडक्यात काय तर सबस्ट्रॅक्शन करताना आपण काय करतो, चिन्ह चेंज करतो, असा त्याचा अर्थ होतो. ओके, तर याच्या पुढच्या स्टेपला काय येणार आहे, मायनस वन अपॉन फाईव्ह. मी स्टेप इथं करते, मायनस वन अपॉन फाईव्ह हा मायनस चिन्ह आहे, लक्षात काय घ्यायचं आहे, ब्रॅकेटच्या बाहेर मायनस असेल तर ब्रॅकेटमधलं चिन्ह बदलतं. ओके, म्हणजे हा मायनस वन अपॉन फाईव्हचा काय होणार आहे, प्लस वन अपॉन फाईव्ह. पाहिजे तर लिहून घ्या की कंसाच्या बाहेर मायनस असेल म्हणजे निगेटिव्ह सिम्बॉल असेल, वजा चिन्ह असेल तर कंसातली सर्व चिन्ह बदलतात. काही छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या लिहून घ्या आणि त्या लक्षात करा, फॉलो करा त्यांना. ओके, जेव्हा दोन फ्रॅक्शन्स असतात, मी हे मुद्दामच घेतलंय कारण दोन फ्रॅक्शन्स फ्रॅक्शन्सचं गणित आहे म्हणून मी घेतलंय. दोन फ्रॅक्शन्स असतात आणि त्यांची बेरीज किंवा वजाबाकी असते तेव्हा आपण काय करतो, फ्रॅक्शन सेम असेल तरच त्यांची बेरीज वजाबाकी, सॉरी त्या फ्रॅक्शन्सचा डिनॉमिनेटर म्हणजे छेद समान असेल तरच आपण त्यांची बेरीज वजाबाकी करतो, अन्यथा ते छेद समान करावे लागतात, डिनॉमिनेटर सेम करावे लागतात, त्याचा एलसीएम काढावा लागतो आणि मग ते छेद समान करावे लागतात आणि नंतरच आपण त्याची बेरीज वजाबाकी करायची असते. ओके, इथे छेद समान आहे म्हणजे डिनॉमिनेटर सेम आहे. दोन फ्रॅक्शन्सचा आठवी नववी सातवी आठवी सहावी सातवी आठवीमध्ये आपण शिकलो आहे, ज्या फ्रॅक्शन्सचा डिनॉमिनेटर सेम आहे तो सेम असेल तर तसाच लिहायचा. पाच अधिक पाच दहा करायचे नाही तर पाच सेम तसाच ठेवायचा आहे. ओके, आणि न्यूमरेटर्सची प्रोसेस करायची आहे, काय असेल ती न्यूमरेटर्सची ऍक्शन करायची आहे. Minus one plus one, okay, minus minus one plus one जातात. डिफरंट सिम्बॉल्स हा दुसरा नियम आहे चिन्हांचा की डिफरंट सिम्बॉल्स संख्यांची वजाबाकी आणि चिन्ह मोठ्या संख्येचं. जसं मराठीमध्ये आपण म्हणू शकतो की भिन्न चिन्ह संख्यांची वजाबाकी चिन्ह मोठ्या संख्येचं. जे जे नियम तुम्हाला माहीत नाही आहेत ते तुम्ही नोट डाऊन करा आणि ते फॉलो करा, सारखे सारखे लक्षात घेऊन चला, म्हणजे तुमच्या ते अंगवळणी पडतं. ओके, ॲक्च्युली हे सगळे सिम्बॉल्स आहेत ते सहावीपासून सुरूच होतात. Okay, minus plus minus one plus one हे जातात म्हणजे zero upon five. Zero upon five म्हणजेच काय, त्याची किंमत झिरोच येते. ओके, पहिल्यांदा आपल्याला हे आले. आता दुसरं टी टू वजा टी वन काढलं, आता आता टी थ्री वजा टी टू काढायचं आपल्याला, म्हणजे तिसऱ्यातनं दुसरं सिम्बॉल सॉरी तिसऱ्यातनं दुसरं टर्म वजा करायचं आहे. तिसरं काय आहे, मायनस वन अपॉन फाईव्ह वजाबाकी सबस्ट्रॅक्शन करायचं आहे आपल्याला, वजाबाकी करायची आहे म्हणून हे चिन्ह मी दिलं. टी टू किती आहे, मायनस वन फाईव्ह, दोन सिम्बॉल पुन्हा तसंच येणार आहे. ओके, हा पहिला फ्रॅक्शन तसाच लिहिला, कंसाच्या बाहेर ऋण चिन्ह, कंसातलं चिन्ह बदलतं, म्हणजे दोन कंसाच्या बाहेर वजा चिन्ह असेल तर कंसातलं चिन्ह बदलतं, म्हणजे प्लस मायनसचा प्लस होणार आहे, प्लस वन अपॉन फाईव्ह. छेद समान आहे एकदाच लिहायचं आणि हा minus one plus one zero म्हणजे आन्सर किती येतं झिरो, याचं पण झिरो, म्हणजे डिफरन्स किती आला, इथं पण झिरो इथं पण झिरो. डी is common, हे बघा डी is common, बरोबर, म्हणजे डी समान आहे, डिफरन्स समान आहे, hence this is अन एपी, म्हणून ही एपी आहे, म्हणून ही एपी आहे. हे अशा पद्धतीने आपण लिहिलं तर आपल्याला दोन मार्क सहज मिळतात. ओके, तर सिम्बॉल फार महत्वाचे आहे. त्याचा पुढचा व्हिडिओ आपण सिम्बॉलचा घेऊया, पण त्याच्यामध्ये मी तुम्हाला सिम्बॉल कसे घ्यायचे म्हणजे जे आपण सहावीला शिकलो ते थोडंसं तुम्हाला रिकॉलिंग करायचं आपण त्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. आत्ता आपल्याला हे तीन पॉईंट एक मधलं सहावा प्रश्न म्हणजे पहिल्या प्रश्नातला सहावा प्रश्न काय आहे तो दिलेला आहे, तो घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला जर असं बघा दुसऱ्या प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे तर डिफरन्स दिलेला आहे आणि पहिलं टर्म म्हणजे फर्स्ट टर्म दिलेला आहे, ए दिलेला आहे आणि डी दिलेला आहे. तर विचारले ती सिक्वेन्स काढाय, सॉरी काय म्हटलं आहे, हां राईट आणि एपी, तर ती एपी कोणती आहे ते करायचं, बरोबर. हे समजलंय. त्याच्यानंतर आपल्याला तीन पॉईंट एक मधला दुसऱ्या प्रश्नातलं जर असं ह्याच्यामध्ये अवघड गणितं कोणतीच नाही, खूप सोपी आहेत, पण त्यातल्या त्यात तुम्हाला मी सिम्बॉलचं सांगते, म्हणजे जर असा चिन्हांचा पण त्याच्यामध्ये आपल्याला अभ्यास होतो. ए बरोबर दिलेले आहे मायनस थ्री. बघा तीन पॉईंट एक मधला दुसऱ्या प्रश्नातलं कितवा आहे गणित, हे दुसरं गणित आहे. ओके, ए बरोबर मायनस थ्री दिलेला आहे आणि डी बरोबर झिरो दिलेला आहे. किंवा आपण तिसरं गणित घेऊया. ओके, जर असं कठीण वाटतंय मुलांना त्यात बघताना, ए बरोबर मायनस सेवन दिलेला आहे, मायनस सेवन आणि डी बरोबर किती दिलेला आहे, एक अंश छेद दोन. ओके, डी बरोबर एक अंश छेद दोन. हे जरा गणित दिसायला वाटतंय कठीण, पण कठीण असं कुठलंच नाही गणित आहे, खूप सोपी गणित आहेत. बघा हे पण सिम्बॉल्सच आहे, तरी पण मी घेतलंय. पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट्स करा की बाबा कोणतं गणित तुम्हाला सोडवून दाखवायचं आहे ते. ओके, कठीण वाटत असेल तर मी त्याच्यावरती सुद्धा व्हिडिओ बनेल बनवेन. तर काय म्हटलेलं आहे, फर्स्ट टर्म दिलेली आहे आणि डी म्हणजे डिफरन्स दिलेला आहे, तर आपल्याला ती एपी कोणती आहे ते काढायचं, म्हणजे सिक्वेन्स काढायचे आहे थोडक्यात. तर ए बरोबर काय आपण म्हणतोय टी वन, फर्स्ट टर्म म्हणजे टी वन बरोबर काय आहे मायनस सेवन. हे सिम्बॉल फार महत्वाचं आहे, सिम्बॉलला घेऊन चालायचं आहे, अदरवाईज सिम्बॉल जर तुम्ही घेऊन चालला नाही, पॉझिटिव्ह निगेटिव्ह जे काय आहे ते ते जर तुम्ही योग्य पद्धतीने घेऊन चालला नाही तर छोटीशी चूक सुद्धा आपलं गणित चुकवू शकतं. ओके, ए बरोबर टी वन बरोबर सेवन. आता आपल्याला डी दिलेला आहे, आपल्याला टी वन काढलेला आहे, आपण ऑलरेडी टी वन दिलेलाच आहे त्यांनी. ओके, आपल्याला टी टू काढायचं आहे, टी थ्री काढायचं आहे, टी फोर काढायचं आहे, चार कमीत कमी मिनिमम थ्री टर्म्स तरी आपल्याला काढायला लागतील. ओके, म्हणजे टी टू काढायचा आहे. जेव्हा आपल्याला एखादी सिक्वेन्समध्ये डिफरन्स आणि फर्स्ट टर्म दिलेला असेल त्यावेळेला टर्म एपी सॉरी ती एपी काढायची असेल तर आपण त्या फर्स्ट टर्ममध्ये डिफरन्स ॲड करायचा आहे. म्हणजेच काय करायचं आहे, त्या फर्स्ट टर्ममध्ये जो फरक असेल तो मिळवायचा आहे. त्याच्यानंतर पुढची टर्म येते, त्याच्यामध्ये पुन्हा ॲड म्हणजे दुसऱ्यामध्ये पुन्हा डिफरन्स ॲड करायचे म्हणजे तिसरी टर्म येते. तिसऱ्या टर्ममध्ये पुन्हा डिफरन्स ॲड करायचा आहे म्हणजे त्याच्या पुढची टर्म येते. ओके, तशाच पद्धतीने आपल्याला सिक्वेन्स तयार करायचे आहे. काय आहे थ्री पॉईंट दोन मध्ये दुसरा प्रश्न ते मी सांगते तुम्हाला. टी टू बरोबर काय येणार आहे, टी वन मध्ये फर्स्ट टर्ममध्ये डी ॲड करायचा आहे. First term minus seven, okay, minus seven first term आणि त्याच्यामध्ये डिफरन्स ॲड करायचा म्हणजे एक अंश छेद दोन. इथं चिन्हांची पण गणित आहे, फ्रॅक्शन पण आहे. हा झाला, ही झाली पूर्ण संख्या, ओके, मायनस सेवन. आणि इथं छेद समान, छेद किती आहे या सात खाली एक, बरोबर, म्हणजे छेद समान नसेल जेव्हा दोन फ्रॅक्शन्स, इथं हा पूर्ण पूर्ण संख्या दिलेली आहे आणि हा अपूर्णांक म्हणजे फ्रॅक्शन दिलेला आहे. जेव्हा छेद सात पूर्ण असतो तेव्हा त्याच्या खाली एक असतो, छेद एक आहे, इथं दोन आहे. ज्याच्या बघा दोन फ्रॅक्शन्सचे छेद समान नसतात म्हणजे डिनोमिनेटर समान नसतात, त्यावेळेला छेद समान करायचा आहे. म्हणजेच काय करायचं आहे, एल सी एम काढायचा आहे. याचा एल सी एम एक आणि दोनचा एल सी एम दोन येतो, म्हणजे छेद किती यायला पाहिजे, दोन. ओके, म्हणजे दोन यायला पाहिजे, ऑलरेडी दोन आहेत, इथे दोन पाहिजे आहेत म्हटल्यानंतर आपण काय करायचं, जे चांगल्या पद्धतीने समजू शकतात, ज्यांचा बेस चांगला झालेला आहे त्यांच्यासाठी हे गणित सोपं आहे. पण ज्यांना ज्यांचा बेस थोडासा कच्चा आहे, मागचं काही झालेलं नाही, सातवी आठवीचं थोडंसं कच्चा भाग आहे, तर त्यांच्यासाठी हे अनुभव चांगला होऊ शकतो किंवा हे शिक्षण चांगलं असू शकतं. तर इथं छेद समान नसेल तर छेद समान करायचं आहे. इथं दोन पाहिजे आपल्याला, छेद सॉरी एल सी एम दोन आहे म्हणजे एकाला कितीने गुणायचं आहे, दोनने गुणायचं आहे. इथं कितीने गुणायचं आहे, दोनने. जेव्हा आपण छेदाला गुणतो म्हणजे न्यूमरेटरला गुणतो, सॉरी डिनोमिनेटरला गुणतो या दोनने, तेव्हा न्यूमरेटरला सुद्धा गुणायचं असतं. म्हणजे हा दोनने अंश आणि छेदाला दोन्हीना गुणायचं असतं. ओके, म्हणजे याच्या पुढचं काय येणार आहे, मी याच्या पुढेच लिहिते, दिसेल का, हो. ओके, बे साती चौदा, पण चिन्ह चेंज करायचं नाही, मायनस फोर्टीन म्हणजे वजा चौदा, वजा सात गुणिले दोन वजा चौदा. ओके, आणि इथं येणार आहे अधिक एक, आता छेद समान झालेले आहेत. ओके, मी पूर्ण नाही सोडवत बसत आहे. छेद समान करण्यासाठी अंश आणि छेदाला दोन्हींना पण गुणायचं असतं. बे एक बे म्हणजे छेद समान झालेले आहेत ऑलरेडी, म्हणजे छेद एकदाच लिहायचा. पुढची प्रोसेस काय आहे आता बघा. आठवी सहावीमध्ये तुम्ही शिकलेला आहात, सहावी सातवी आठवी. भिन्न चिन्ह जो रूल्स आहे ना आपला, ज्यांना कोणाला माहीत नसेल त्यांनी लिहून घ्या आणि तो फॉलो करा, लक्षात घ्या. भिन्न चिन्ह संख्यांची वजाबाकी चिन्ह मोठ्या संख्येचं, डिफरंट सिम्बॉल संख्या नंबर्सची सबस्ट्रॅक्शन आणि सिम्बॉल मोठ्या संख्येचं. लिहिताना आपण सिम्बॉल आधी लिहायचं म्हणजे आपली जरासुद्धा मिस्टेक होणार नाही. चिन्ह मोठ्या संख्येचं, इथं भिन्न चिन्ह आहे, संख्यांची वजाबाकी चिन्ह मोठ्या संख्येचं, लिहिताना आधी सिम्बॉल लिहायचं. चौदातनं एक गेला तेरा, अंश छेद दोन. लक्षात येतंय? आता हे झालं आपली टी टू झाला. ओके, टी थ्री काढण्यासाठी काय करायचंय, त्याच जे टी टू आहे टी थ्री काढण्यासाठी टी टू मध्ये डिफरन्स ऍड करायचा आहे. टी थ्री म्हणजे टी थ्री काढण्यासाठी T two plus D. T two किती दिलेला आहे, मायनस थर्टीन प्लस दोन. ओके, आणि प्लस डी किती आहे, एक अंश छेद दोन. छेद समान आहेत त्यामुळे एकदाच लिहायचा, दोन अधिक दोन चार करायचा नाही. वजा तेरा मायनस थर्टीन प्लस वन. भिन्न चिन्ह संख्यांची वजाबाकी चिन्ह मोठ्या संख्येचं लिहिताना आधी चिन्ह लिहायचं. मायनस थर्टीन किती येणार आहे, subtraction minus twelve upon two. याचं शॉर्ट फॉर्म सुद्धा करता येतं, पण आपल्याला शॉर्ट फॉर्म करायचं नाही आहे. शॉर्ट फॉर्म सुद्धा करता येतं, करायचं असलं तर करू शकता, बरोबर. म्हणजे वजा बारा छेद दोनला बेसक बारा म्हणजे मायनस सिक्स असं करू शक करू शकता, पण इथंपर्यंत ठेवला तरी चालतंय. टी फोर काढायचा आहे आपल्याला, कमीत कमी तीन किंवा चार आले पाहिजे. ओके, पुढचे तर टी फोर म्हणजेच काय, टी थ्री मध्ये डिफरन्स, याच्यामध्ये डिफरन्स ऍड करायचा टी थ्री मध्ये. टी थ्री किती दिलंय, minus twelve plus two plus difference एक अंश छेद दोन. छेद समान आहे तो एकदाच लिहायचा, डिनोमिनेटर सेम आहे एकदाच लिहायचा, आणि न्यूमरेटर्सचं काय करायचं आहे, जे काही प्रोसेस होईल ती करायची आहे. भिन्न चिन्ह म्हणजे डिफरंट सिम्बॉल्स, संख्यांचं सबस्ट्रॅक्शन येणार नंबरचं आणि सिम्बॉल मोठ्या संख्येचं लिहिताना आधी सिम्बॉल लिहायचा. Okay, minus eleven plus two. Okay, हे इथंपर्यंत आपलं बरोबर झालेलं आहे. आता T two T one already दिलेला आहे, टी टू आपण काढलाय, टी थ्री काढलाय, टी फोर काढलाय. ती एपी कोणती तयार होते, तर एपी कोणती तयार होते, फर्स्ट कोणती आहे, फर्स्ट त्यांनी दिलेला आहे minus seven. Okay, minus seven.
First term. Second term आपण काढलेला आहे minus thirteen upon two, third term minus twelve upon two आणि fourth term minus eleven upon two. हे अशा पद्धतीने जर काढलं तर आपल्याला दोन मार्क सहज मिळतील. तुमच्या तीन पॉईंट दोनमध्ये तुम्हाला एक किंवा दोन मार्कांची गणितं दिलेली आहेत, त्याच्यावरती नाही. एक्स्ट्राची मोठी गणितंसुद्धा आपण करणार आहोत. त्याच्यातले जे काही सगळीच गणितं घेणं पॉसिबल होत नाही आहे, कारण एका व्हिडिओमध्ये मोठा लेंदी जास्त होऊ शकत नाही. त्यामुळे जेवढा टफ असतो तेवढंच आपण घेणार आहोत. जर काही अडत असतील तर तुम्ही नक्की कमेंट्स करा, आपण ती सुद्धा गणितं ह्याच्यामध्ये घ्यायचा प्रयत्न करू व्हिडिओमध्ये. ओके, तर अशा पद्धतीने आपल्याला हे टर्म्स ए पी काढायचे आहे. ऑलरेडी त्यांनी ए दिलेला आहे, डी दिलेला आहे, तर आपण सिक्वेन्स ए पीची काढू शकतो. ओके, इथं आपण थांबूया.